रोज रोज फोडणीचं वरण किंवा गोडाचं वरण खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तसं हे कधीतरी थोडंसं वेगळं चिंच गुळाची चटपटीत डाळ तुम्ही एकदा नक्की करून पहा. चिंच गुळ घालून तयार केल्यामुळे सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे आणि नुसत्या सुगंधाने खावंसं वाटणारं हे मस्त तिखट डाळ तुम्हाला नक्कीच आवडेल. चपाती भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर सुद्धा एकदम मस्त लागतं. फुरक्या मारून पिण्यासाठी सुद्धा भारी लागतं, तर एकदा नक्कीच करून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एका कुकरमध्ये अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात तुरीची डाळ घेतलेली आहे. तसं बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीत चिंच गुळाची डाळ किंवा आमटी असते ना, ती तुरीच्या डाळीपासूनच तयार केली जाते. तुम्हाला हवं असेल तर मुगाची डाळ घेऊ शकता किंवा थोडी थोडी मिश्र डाळ अर्धा कप तुम्ही इथे वापरू शकता. इतकी डाळ साधारणतः एक 7 ते 8 मध्यम आकाराच्या वाट्या आणि 5-6 जणांना अगदी व्यवस्थित पुरते. एक 2 ते 3 पाण्याने छान चोळून चोळून डाळ आपण धुवून घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर पटकन शिजण्यासाठी यामध्ये अगदी पाव चमचा आपण मीठ घातलेला आहे. ते अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घालणार आहोत. हळद मीठ घालून ही डाळ शिजवल्यामुळे चवीला अगदी मस्त लागते आणि पटकन शिजायला मदत होते. सोबतच अगदी पाव चमचा किंवा 2 चिमूट आपण यामध्ये हिंग घेतलेला आहे. हिंग घातल्यामुळे तुमची डाळ चवीला छान लागते किंवा डाळ पचायला मदत होते आणि मस्त तुमची डाळ तयार होते. आता जर तुमची अर्धा कप डाळ असेल ना, तर त्याला त्याच्या 3 पट म्हणजे साधारणतः 1.5 कप आपण इथे पाणी घातलंय. आता तुमची डाळ शिजायला तुमच्या अंदाजाने तुम्ही इथे कमी जास्त पाणी करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, डाळ शिजवताना खूप जास्त पाणी घालायचं नाही. कमीत कमी पाण्यामध्ये जितकी तुम्ही डाळ शिजवाल ना तितकी ती पटकन शिजते. आता काय करायचं, याला झाकण लावायचं आहे आणि बरोबर एक 3 ते 4 शिट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला डाळ शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्ही शिट्या घेऊ शकता किंवा तुम्ही वरण भाताचा कुकर लावताना त्यावर सुद्धा खाली भात आणि वर वरण लावून तुम्ही ही डाळ शिजवली तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण साधारणतः एक 3 शिट्या घेतलेल्या आहेत. कुकर संपूर्ण थंड झाल्यानंतरच झाकण उघडून बघणार आहोत, नाही तर आतमध्ये तुमची डाळ कच्ची राहू शकते. बघू शकता किती मस्त मौसूद मिळण्यासारखी ही डाळ तुमची शिजून तयार झाली आहे. कमीत कमी पाण्यामध्ये डाळ शिजवल्यामुळे अगदी छान आणि लवकर तुमची डाळ शिजायला मदत होते. शिवाय डाळीला रंगसुद्धा मस्त आलेला आहे. थोडीशी घट्ट वाटते म्हणून एक पेलाभर आपण यामध्ये पाणी घातले आणि मस्त याला अशी छान घोटून घेणार आहोत. तर इंद्रायणी मौसूद भातासोबत खाण्यासाठी तुमचं हे गोडाचं वरण तयार झालेलं आहे. लहान बाळांसाठी वरण करताय तर याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. या डाळीला आणखीन छान चटपटीत मस्त होण्यासाठी याला आपण मस्त एक फोडणी देणार आहोत. तर शिजलेली डाळ एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, कारण याच कुकरमध्ये आपण डाळीला फोडणी देणार आहोत. घरातल्या कोणत्याही वेगळ्या टोपामध्ये वगैरे फोडणी दिली तरी सुद्धा चालू शकेल. आपण कुकर गरम करून घेतलेला आहे आणि यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर डाळीमध्ये किंवा पदार्थांमध्ये ही थोडीशी कचकच किंवा कच्ची लागू शकते.
मोहरी छान फुलली की अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या मध्यम आकाराच्या पाकळ्या थोड्याशा ठेसून घेतलेल्या आहे. लसूण शक्यतो ताजाच वापरावा, कारण या डाळीमध्ये अगदी मस्त लागतो. 8-10 कढीपत्त्याची ताजी पानं घेतलेली आहेत. आता ही फोडणी अगदी मंद आचेवर न करपता यातून मस्त सुगंध येईपर्यंत मिनिटभर आपण छान परतून घेतलेली आहे. थोडीशी क्रिस्पी किंवा हलक्याशा बदामी रंगावर झाली की यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत. कोथिंबीर सुद्धा छान परतली की यामध्ये एक चमचाभर आपण इथे गोडा मसाला घालणार आहोत. Cooking ticket मराठीचाच गोडा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर घरातला कोणताही तुमच्याकडे गोडा मसाला उपलब्ध असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आता हा गोडा मसाला बनवायचा कसा त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. ची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अगदी वर्ष दीड वर्ष टिकणारा गोडा मसाला नक्की करून पहा. जर घरामध्ये बनवणं शक्य नसेल तर Cooking ticket मराठीने स्पेशल मसाले तुमच्यासाठी आणलेले आहे. अगदी घर बसल्या फ्री डिलिव्हरी हे सगळे मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. गोडा मसाला बघायला गेलं तर फार जास्त तिखट नसतं, कारण यामध्ये वेगवेगळे गरम मसाले, बेडगी मिरच्या, तीळ असेल, खसखस असेल, खोबरं असेल हे घालून तयार केलं जातं, म्हणून हा तिखट नसतो. तुम्हाला जर जास्त तिखट किंवा थोडंफार तिखट खाण्याची सवय असेल तर याबरोबर तुम्ही थोडंसं तिखट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. नाही तिखट आवडत तर फक्त तुम्हाला इथे गोडा मसाला घालायचा आहे. आणि ज्यांना कोणाला थोडंफार तिखट खायला आवडत असेल तर अर्धा चमचा तुम्हाला इथे तिखट घालायचा आहे. इथे आपण Cooking ticket मराठीचाच स्पेशल मालवणी मसाला घातलेला आहे. अगदी मस्त आहे, चांगल्या क्वालिटीचे मसाले आणि मिरच्या वापरून आपण तयार केलेला आहे. तुम्हाला हे सगळे मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. तर इथे आपण साधारणतः अर्धा चमचा हा तिखट मसाला घातलेला आहे. खूप जास्त तिखट नाही, मस्त आहे. याबरोबर गरम मसाले वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. आता हे मसाले आपण छान एकजीव करून घेतलेला आहे. मस्त असं छान तेल सुटलं की यावर शिजवलेली डाळ आपण घालणार आहोत. डाळीला आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये वेगळं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितकं पातळ घट्ट डाळ लागत असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. साधं पाणी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं घालायचं आहे मीठ. लक्षात असू द्या, मगाशी सुद्धा आपण यामध्ये मीठ घातले, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. डाळ मस्त चटपटीत होण्यासाठी घरामध्ये तयार केलेला हा चिंचेचा कोळ साधारणतः एक 5-6 चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच चिंच असेल तर थोडासा गूळ तर घातलाच पाहिजे, तर साधारणतः चमचाभर आपण इथे गूळ घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा भुरभुरलेली आहे. आता चिंचेचा कोळ आणि गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला गूळ घालायचं नसेल तर फक्त चिंचेचाच कोळ घाला, पण थोडासा गूळ घातला ना की या मस्त डाळीला छान चव येते. झाकण न लावता मोठ्या आचेवर डाळीला मस्त एक 5-6 मिनिटं मस्त अशी छान उकळी आणणार आहोत. सगळ्या घरात मस्त छान सुगंध पसरलेला आहे. आता नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी एकदम चटपटीत तिखट डाळ आपली तयार झालेली आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुरीची डाळ घ्यायची नसेल तर मुगाची डाळ घेऊ शकता. मुगाची डाळ घ्यायची नसेल तर थोडी थोडी सगळी मिश्र डाळ घेतली तरी सुद्धा चालू शकेल. मात्र ही चटपटीत आणि मस्त चवीची डाळ एकदा नक्की करून पहा.
आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. कधीतरी स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा हे मस्त चटपटीत तिखट डाळ तुम्ही नक्की करून पहा. गरमागरम वाफाळत्या भातासोबत मस्त लागतं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.